नमस्कार मित्रांनो, मी Shivraj Koti, Shree Samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन ते पाहून घ्या. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन का करावा किंवा शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन केल्यानं आपलं काय फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा म्हणणं असं असतो की आमची शेती तोट्यामध्ये जात आहे, शेती परवडत नाही, शेतीमध्ये उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. तर मित्रांनो, उत्पादन खर्च निघत नाही म्हणजे काय होतोय, ज्यावेळेस आपण पेरणीपूर्व मशागत करतोय तिथंपासून ते पेरणी करण्यासाठी जे आपल्याला खतं लागतील, बियाणे लागतील, पेरणीसाठी जे खर्च असेल ते लागेल, त्यानंतरनं खुरपणे असेल, कीटकनाशक असेल, तणनाशक फवारणी असेल, कीटकनाशक फवारणी असेल, तिथंपासून ते रास करण्यासाठी, त्यानंतरनं ते जे आपले माल शेतीतून जे माल येईल ते माल आपल्याला विकेपर्यंत जो खर्च येतोय त्या सगळ्या खर्चाचा आपल्याला गणित जर केलो आणि आपल्याला जो उत्पन्न मिळाला आहे त्याचा जर गणित केलो तर आपल्याला जे खर्च झालेला आहे ते जास्त झालेलं दिसून येईल. त्यामध्ये आपला वैयक्तिक आपला जो आपण शेतामध्ये राबलेलो असतो त्याचासुद्धा आपल्याला खर्च काढावा लागेल, त्याचबरोबर शेतीचंसुद्धा काहीतरी आपल्याला व्हॅल्युएशन धरावं लागेल. या सगळ्या गोष्टी धरून निश्चितपणे आपल्याला शेती तोट्यामध्ये जात असलेला दिसून येईल. तर मित्रांनो, शेतीला जर आपल्याला नफ्यामध्ये आणायचं असेल तर शेतीला जोडधंदा करणं अतिशय आवश्यक आहे. आता जोडधंद्यामध्ये बऱ्याचशा व्यवसाय आहेत, त्यामध्ये मी शेळीपालन केल्यानं कसं आपण फायद्यामध्ये येऊ या ठिकाणी शेळीपालनाचं मी महत्त्व सांगणार आहे. तर मित्रांनो, <clears throat> जर आपण शेतामध्ये भाजीपाला केलो तर भाजीपाल्यामध्ये ज्यावेळेस बाजारामध्ये भाव असेल त्यावेळेस भाजीपाला बाजारामध्ये आपण विकू शकतो, पण ज्यावेळेस बाजारामध्ये भाव नसेल त्यावेळेस आपल्याला जे आपलं भाजीपाला असेल ते आपल्या शेतातून बाजारपर्यंत नेण्यासाठी जो वाहतुकीचा खर्च येतोय तो सुद्धा आपला निघून येत नाही. म्हणून आपल्याला उत्पादन खर्च येणं लांबच राहिलं पण वाहतूक खर्चसुद्धा निघणार नाही. अशा वेळेस आपण जर आपल्या शेळ्यांना ते भाजीपाला आहारासाठी दिलो, खायला घातलो तर आपल्याला त्या शेळ्यांचा आहारावरील खर्च कमी होईल आणि शेळ्यापासून जो उत्पन्न येईल त्याच्यातून आपण दोन्ही गोष्टीचा सांगड घालून शेती नफ्यामध्ये आणू शकतोय. म्हणून मित्रांनो, आपल्याला शेळीपालन करणं अतिशय आवश्यक आहे किंवा जोडधंदा हे शेतीला अतिशय आवश्यक आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, बहुसंख्य शेतकरी बांधव आपल्याकडे ऊस उत्पादक आहेत. तर ऊस उत्पादकामध्ये काय आहे ते मग मित्रांनो, अनेक समस्या आहेत. ऊस उत्पादनासाठी आपल्याला एक वर्ष त्या ठिकाणी पाणी व्यवस्थित द्यावं लागतो, वेळेवर खत द्यावा लागतो, <clears throat> त्याचबरोबर तणनाशक असेल, त्याचबरोबर त्याला <clears throat> मशागत असेल, या सगळ्या गोष्टी करून ऊस ज्यावेळेस तोडणीचा वेळ येईल, एक वर्ष कंप्लीट होईल, त्यावेळेस तोडणीसाठी येण्यासाठी त्यांना परत पैसे देऊन अनेक वेळा त्यांना ते येण्यासाठी फोन करावा लागेल, अनेक वेळा त्यांना बोलवावं लागेल, तेव्हा ते तोडणीसाठी येतात. आल्यानंतरनं परत ते <clears throat> त्यांचं तोडणीचं काय दर असेल ते द्यावा लागतो त्यांना. परत तो जो गाडीवाला असेल त्याला पैसे द्यावा लागतो. अशा प्रकारे आपल्याला ते तोडणी करण्यासाठी खूप मस्करी मारावा लागेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस आपलं जो ऊस असेल तो कारखान्याला जाईल त्यावेळेस दर ठरवण्याचा अधिकार हे आपल्याला नसतो, त्या कारखानदाराला असतो. तो कारखानदार किती रुपये देऊन, किती रुपये दर देऊन आपल्याला देतोय, तर तेवढं पैसे घेऊन आपल्याला गप बसावा लागेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ते बिल आपल्याला कधी द्यायचा हे सुद्धा तो कारखानदार ठरवतोय, आपल्याला ठरवण्याचा अधिकार नाही. या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा एका एकरामध्ये आपल्याला सगळ्या चांगल्या पद्धतीने आपण जर सांभाळ केलो, व्यवस्थापन केलो, कष्ट केलो, मेहनत घेतलो, तर आपल्याला एका एकर ऊसामध्ये जवळपास 50 ते 55 टन ऊस निघेल. आणि 50 ते 55 टन ऊस निघेल तर आजच्या दराने सरासरी जर आपण दर धरलो, प्रत्येक कारखान्याचा दर फिक्स नाही, वेगवेगळा आहे, जरी आपण सरासरी धरलो तर आपल्याला 50 टनाचा आपल्याला 1,10,000 ते 15,000 रुपयेपर्यंत उत्पन्न येईल. 1,10,000 ते 15,000 रुपये जरी उत्पन्न आलं तर त्यामध्ये जो खर्च होणार आहे त्या सगळ्या खर्चाचा जर वजा केलो तर आपल्याला जवळपास 40 ते 45 हजार रुपये खर्च झालेला दिसून येईल आणि 55 ते 60 हजार रुपये आपल्याला निव्वळ नफा राहील. एका एकरामध्ये जर आपण वर्षभर पाणी देऊन, खत घालून, राबून जर 55 ते 60 हजार रुपये उत्पन्न येत असेल तर त्या ठिकाणी आपण जर शेळीपालन केलो आणि त्याच एक एकरामध्ये चारा व्यवस्थापन केलो, शेळ्यांसाठी जे लागणारे चारा आहे ते 5 गुंठा मेथी घास असेल, 5 गुंठा दसरथ घास, हादगा, तुती, शेवरी, सुबावळ या गोष्टी सगळ्या लावून जर आपण चांगल्या पद्धतीने चारा व्यवस्थापन करून शेळीपालन केलो तर नक्कीच एक एकर चाऱ्यामध्ये 25 ते 30 शेळ्या आरामात आपण सांभाळू शकतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर शेळीपालन केलो तर निश्चितपणे आपल्याला फायदा होईल. आता शेळ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर शेळ्यांमध्ये एकतर विकायचा प्रश्नच नाही. स्वतः जो ग्राहक असतो तो आपल्या शेतापर्यंत येऊन, आपल्या शेडवर येऊन घेऊन जातोय. त्या शेळ्यांचा दर ठरवण्याचा अधिकार हे आपल्याला आहे. आपण सांगू तो दर त्यांना द्यावा लागतो. जर त्यांना पटत नसेल तर दुसरा ग्राहक येईल, पण आपल्याला आपल्या शेळीचा दर ठरवण्याचा अधिकार आहे. बाजारात आता शेळ्यांना दर दिवसेंदिवस वाढत आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जो शेळ्यांचा भाव असतोय तो कधीसुद्धा कमी होत नाही. 12 महिने 24 तास, 12 महिने कोणताही ऋतू असेल, पावसाळा असेल, उन्हाळा असेल, हिवाळा असेल, कधीही शेळ्यांचा दर एकदम कमी होणार नाही. कधी एक 500 रुपये कमी होईल किंवा वाढेल एवढंच, परंतु खूप जास्त कमी झालं किंवा खूप जास्त शेळ्यांचा दर वाढले असं कधीही आपल्याला पाहायला मिळणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून शेळीचा दर आत्तापर्यंत कधीही कमी झालेला आहे असा दिसून येणार नाही. वर्षानुवर्ष शेळीचा दर हे वाढलेलंच आपल्याला दिसून येईल. म्हणून एकतर शेळी विकण्याचा प्रश्न नाही, दुसरी गोष्ट शेळीचा दर कधी कधी कमी होईल का याची चिंता नाही. म्हणून शेळीपालन करायला काहीच अडचण नाही. आता दुसरी प्रश्न आहे मित्रांनो, फक्त एक गोष्टीचा या ठिकाणी काळजी घ्यायला पाहिजे की शेळीपालन करत असताना आपल्याला नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. आयर्यागैर्याचं काम हे शेळीपालन नाही. आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. शेळी आजारी का पडतोय, शेळीचं पोट का फुगतोय, शेळीचा जो वेत असतात ते किती महिन्याचं असतात, शेळीला चारा व्यवस्थापन कसा केला पाहिजे, त्याचे पाणी व्यवस्थापन कसा असला पाहिजे, त्याचा दिवसभराचं नियोजन कसं असलं पाहिजे, शेळी जर आजारी पडलं तर त्याचे व्यवस्थापन कसं करायला पाहिजे आपल्याला, शेळीचं जर पोट फुगलं तर त्यावर उपाय काय केला पाहिजे, शेळीचा स्वच्छता कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा जर आपण अभ्यास करून आणि मेहनत घेऊन नियोजनपूर्वक जर शेळीपालन केलो तर नक्कीच आपल्याकडे सध्या जे आपण पाहतो त्या शेडमध्ये 25 शेळ्या आहेत आणि यांच्या आता सध्या एक 30 ते 40 करडं आपल्या घरामध्ये आहेत. अशा पद्धतीने आपण या 25 शेळ्यापासून वर्षाला 4 ते 5 लाख रुपये आपल्याला उत्पन्न मिळतोय. आणि तुम्ही जरी केलात तर एका शेळीपासून जवळपास वर्षाला एक 20,000 रुपये निश्चितपणे 20 ते 25,000 रुपये कमीत कमी नफा या ठिकाणी 100% मिळेल. आपल्याला 25 शेळ्यामधून वर्षाला एका शेळीपासून 20 ते 25,000 रुपये सरासरी नफा मिळतो. जर एक शेळी केलो तर निश्चितपणे त्याचा व्यवस्थापन आपल्याला चांगला होईल. निश्चितपणे 20 ते 25,000पेक्षा जास्त त्या ठिकाणी उत्पन्न मिळून जाईल. अशा पद्धतीने आपण जर शेळीपालन केलो तर नक्की आणि निश्चितपणे आपण आपल्या शेतीला फायद्यामध्ये आणू शकतोय. शेतीला जोडधंदा अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. तर <clears throat> आपल्याला जोडधंदा करायचा आहे. जर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.